मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचे जे नवीन नवनिर्वाचित नगरसेवक निवडून आलेले आहेत ते सर्व मुंबईच्या महापौर बंगल्यावरती जमलेले आहेत आणि सर्व एकत्र बेलापूर इथल्या कोकण भवनला जाणार आहेत रजिस्ट्रेशनसाठी. आणि रजिस्ट्रेशनसाठी जात असताना त्यांच्यासोबत अपक्ष नगरसेवक देखील असणार आहेत. शिवसेनेचे एकूण संख्याबळ किती असणार आहे मुंबई महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये ते आज आपल्याला समजू शकणार आहे. आपल्यासोबत काही नगरसेवक आहेत शिवसेनेचे, आपण त्यांना विचारून घ्या. तुम्ही आज बेलापूरला झाले, सर्व एकत्र नगरसेवक आलेले, त्याबरोबर तुमच्याबरोबर अपक्ष नगरसेवक देखील आहेत. हे अपक्ष नगरसेवक फुटू नये म्हणून तुम्ही कडेकोट बंदोबस्तात त्यांना घेऊन जाता, शिवसेनेला फुटीची भीती वाटते का?
नाही नाही, असं काय नाही आहे की कडेकोट बंदोबस्तात वगैरे किंवा प्रोटेक्शन देऊन वगैरे असं काय नाही. ही प्रत्येक निवडणुकीची प्रोसिजर आहे. आम्ही सगळे नगरसेवक या ठिकाणी जमा होतो. काल मुंबई महानगरपालिकेने दिलेलं जे पत्र आहे ते पत्राची तपासणी करून कागदपत्र व्यवस्थित घेतले ते त्याची तपासणी करून सगळेच नगरसेवक आम्ही एकत्रपणे जातो, कारण मग ते आणखीन सुबक त्या ठिकाणी होऊ शकतो. कुठेही नगरसेवक कुठे जातील किंवा अपक्ष नगरसेवक कुठे, अशातला काय भाग नाही आहे. हा प्रत्येक निवडणुकीला हे अशा पद्धतीचे चित्र असतंच इकडे.
आपल्यासोबत महिला नगरसेविका देखील, तुम्ही आज कोकण भवनला चाललात, काय प्रतिक्रिया
अ, खरं तर अ, सा- स- सरांनी सांगितलेलंच आहे की ही एक प्रोसिजर आहे आणि या प्रोसिजरप्रमाणे आम्ही सगळेजण चाललेलो आहेत. आणि तुमचा जो गैरसमज आहे की आमचे नगरसेवक कुठे वगैरे जातील, तसं काही नाही आहे. हा आम्हाला पूर्णपणे आत्मविश्वास आहे आणि आम्ही सगळे एकत्र आनंदाने जाणार आहोत.
आपली काय प्रतिक्रिया?
काय शिवसेनेचा महापौर होतोय, त्याच्यापेक्षा दुसरी प्रतिक्रिया आणि आनंद दुसरा काय असेल? होणार, नक्की होणार. उद्धव साहेबांनी स्टेटमेंट आहे, होणार तर होणार तो.
होणार तो होणार. महापौर निवड आहे, त्याचबरोबर इतर स्थायी समितीच्या देखील निवडणूक आहे, इतर समित्यांचे देखील अध्यक्ष निवड आहे, त्या निवडणुकीत देखील शिवसेनेला तारेची कसरत करावी लागणार आहे.
काही तऱ्हेचे कसं होणार नाही. थोडं उद्याच परवापासून तुम्हाला समजून चुकेल की shivsena ही एक हाती सत्ता घेतल्याशिवाय राहणार.
एखादी सत्ता आहे, तुमची काय प्रतिक्रिया?
नाही नाही, तारेवरचे वगैरे कसरत नाही करावी लागणार. आमचे सगळे बरोबर येणार आहेत अध्यक्ष निवडून.
ठीक आहे.
महापौर बसणार, सगळे अध्यक्ष सुद्धा व्यवस्थित निवडून येणार आहेत.
शिवसेनेच्या नगरसेवकांना आत्मविश्वास आहे की महापौर निवडसाठी बरोबरच इतर ज्या समित्यांच्या अध्यक्षांची निवड आहे ती देखील एक हाती shivsena निवडून आणेल आणि त्या आत्मविश्वासाच्या बळावरच हे सर्वजण आज कोकण भवनला चाललेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह Uday Jadhav, I B N Lokmat, Mumbai.